जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचा सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचा सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर. तर बघा आता वाजलेले आहेत अकरा आणि चाललेलो आहे वावरामध्ये.
आणि आज चाललो आता वावरात कांदे खुरपायला. बरेच दिवस झाले गोल मारून कांद्याला, तर जे भरपूर गवत होतं ते म्हणजे बरंचसं आता जळालं आणि आता थोडंफार राहिलंय.
जळालं ना,
तर मग म्हणलं आता घ्यावं खुरपून, नंतर बी लय मग मोठं झालं का लय पात पडती त्याची.
लय पात पडत. आता तिकडचे कांदे चांगले झाले आपले.
आणि आणि पहिला टप्पा जो लावलेला आहे का तो आता खुरपायला येईल आणि जवळपास मग एक दोन दिवसात होऊन जाईल ना म्हणते कांदे. पण म्हणलं मग कसं थोडं थोडं घटक्या पार बरं राहील नाही आपल्याला.
हा तर बघा आज चाललेलं आहे कांदे खुरपायला. आणि मग भाऊ पण आहे आज आमच्यासोबत कांदे खुरपू लागायला, कारण की मग भाऊचं म्हणणं होतं की सगळीकडून सगळे असले का म्हणजे मग पटकन होतं पण का काम, आणि वावरात करमणूक भार राहती म्हणजे मग गप्पा बिप्पा चालत्या.
आणि आबा आबा गेले ना आता बकरे घेऊन येत. आबा असते तर मग जास्त तेवढंच एक एक वाफा वाढव चालत ना ग.
हा एक एक वाफ वाढत चालतो ना.
मग काय हो आता कितीक कितीक होतं कितीक नाही. हे हा नंतरचा टप्पा बी त्याला बी गोल मारलेला आहे.
इकडचे कांदे असे हे बघ
आता ह्यो नंतरचा टप्पा आहे. पहिल्या टप्प्याला बरेच दिवस झाले गोल मारून.
बघा आता आलो कांद्याच्या वावरामध्ये आणि आपले पहिल्या टप्प्यातले कांदे बघा किती मस्त झालेले, चांगले झाले ते.
चांगलं ना खुरपे आणले पण
खुरपे आणले मग म्हणजे कांदे खुरपायला यायचं आणि खुरपे घरीच ठेवायचे का?
मी म्हणलं काय सांगा ह्या गंडा गडबडीत राहतं बी ध्यान नाही राहत नाही एवढं.
नाही ना, चला ना.
तुमचं खुरपं का
हा मग इतकं काही गावत नाही त्याच्यामध्ये,
तेच ना खुरपं दे त्यांना. तुम्हाला कोणतं खुरपं घ्यायचं
कोणता पण घ्या.
बघा आता लागलो खुरपायला. आणि जरा आज पहिलाच दिवस आहे, जरा जास्त याच्यात आहे,
पहिला दिवस आहे, ऊन लय पडलं आता.
काही नाही काही नाही ऊन बिन नाही पाहिजे बरं का आता आज.
हा
चला आता लागून कुठून लागाव का तेच काही कळा ना.
भाऊ लागले ते पहा ना,
त्यांचा वापा गेला काढा, आपला अजून तेच चालू आहे.
त्यांचा ऑफ गेला का आपलं ते चालले
बरं एवढे व्हायला पाहिजे आज.
होतील ना.
हा ना मग करू आता. चला काय श्री गणेशा
मग काय कांद्याच्या वावरात स्प्रे करायच्या,
मग काय बरं आहे ना. आता पुढचे बी खुरपायला चालले कांदे, ते बी घेऊ काढून आता. हा सगळेच खुरपू आहे की नाही.
सगळेच खुरपायचे आता.
तर बघा चाललेले कांदे खुरपायचं आणि जास्त काही गवत नाही. तर
कविताला विचार होईन का?
हा <laughs> तुम्ही काय तिकडं काय बांध हे करू राहिली.
तिला विचार होईन का?
हे कांदे घ्यायचे ना उपटून हे करून एकदा गोकरा
बांधा काढ राहिले भाऊ एकदा,
ते बांध बांध हे करू राहिले.
बांधा बंधारे काढी मग कांदे काढी. काय भाऊ
झाड होती.
चालू आहे आता कांदे खुरपायचं. जरा ऊन बी पडलं, पाणी बिनी पिऊ ना. ए पाणी नाही प्यायचं तुम्हाला?
पण
मला तर कितकं ताण लागली.
बाबू या कधीच मध्ये वावरत आल्या ताण लागली याला लगेच.
हा नाही मला माहीतच नाही वावरत यायचं. नाही मला माहीतच नाही वावरत यायचं.
ते वावरतच येत
अरे बोर खायचं का? अरे मला पाय किती पिक्केल बोर सापडलं.
द्या.
धर
बोरच नाही खाल्ले यांना ना.
धर नाही बाई, किती भारी बोर आहे.
म्हणाले तिकडं
चालू आहे आता कांदे खुरपायचं. जरा काही म्हणजे जास्त काही गवत नाही आहे, कुठं मोठं गवत आहे, पण म्हणलं कसं झामडून गेलं बरं राहतं. आणि जरा थोडे लेटच झालं कांदे खुरपायला. आठ दहा दिवस आधीच खुरपायला पाहिजे होते.
कांदेच पात मोठी झाली.
हा कांदेच पत जरा मोठी झाली ना. पाणी पाय म्या कुठं ठेवलं वरती. उन्हाला पडला का येडवानी? घ्या पाणी घ्या, लई थकले असन.
पाणी
झाडाखाली जाऊन बसले मस्त. बोरील बोर आहे का ग?
आता कायची बोर, उन्हाळा आला फार.
आणि मी तुला बोर दिल का खायला?
काय माहिती कुठं टाकलं. मी पण कितीला टाकलं
काय गोखरला टाकले ना
ते नाही घालणार.
बघा. किती दिवस झाले होय कांदे आता?
महिना दीड महिने झाले.
दीड महिने झाले का?
दीड महिना
आता पाणी लावावं लागेल ना लगेच मागाय ना.
पाणी लावावं लागेल.
हा ना मग आता भरपूर रान वाळलं ना.
खत टाकावं लागेल याला.
खत टाका लागन.
टाकले.
खत आधीच टाकले का? कोणी कोणी समजा जेव्हा कान लावायचं तेव्हाच टाकी ना.
तवाच टाकी.
हा का?
ऊन पडलं आज ना.
ऊन पडलं.
किती वाजले ऊन?
एक वाजला ना आता.
एक का?
हा आता गार गार पाणी प्या वाटत इथून पुढं.
इथून पुढं गार गार पाणी.
आता पाणी बदल आता दुखणे येतील आपल्याला.
कस काय?
इकडले विहिरीत पाणी चालू झालं आता.
हा काय सारखंच आहे पाणी, कधी कसं काय दुखणं आज होईल ना.
आता होऊन जाईल म्हणा आज हे कांदे एवढे पहिल्या टप्प्यातले होऊन जातील ना. किती राहील तरी आता?
इकडे लिंब लोकच आहे ना.
हा इकडे एवढेच आहे ना.
आणि मग दोन तीन तर गरकेत होऊन जाईल.
आपण इकडचे तिकडे लावले ना.
तवाच होऊन जाते ते.
आणि सगळ्यात मेन गवत बी नाही.
गवत नाही ना आपल्या याच्यामध्ये खांद्यामध्ये.
आणि त्याच्यातलं त्याच्यात आपण म्हणजे हे नाही करू राहिलो ना, नुसतं गवत गवत काढू राहिलो ना.
काय? हा
काय पोरं झोपेले अजून काय आवाज नाही आला मम्मीचा.
मम्मी आवाज देते ना,
तेच ना मग घेऊ बाई पोरं उठूस तोवर घेऊ आणि मग जाऊ घरी.
मग जाऊ घरी नंतर.
हा ना मग. तर आता झाले बरेचसे कांदे आवरत आवरतच आलेले. आता फक्त थोडंसं दांड राहिले बाकी दोन.
थोडीच राहिले आता.
आणि इथपर्यंत आलेले बघा आम्ही खुरपीत खुरपीत त्या काळापासून आमचे कांदे म्हणजे आम्ही सुरुवात केली होती. तर इथले सगळे कांदे खुरपून झाले आणि जवळपास आता दोन अडीच वाजले.
लय ताण लागली.
हा ना मी ताण लागली ना. दोन वाजून गेले असं आता, दोन अडीच वाजले असं आता.
दोन अडीच झाली मग.
तेच ना. आता काय सावली किती भारी सावली घ्या झाडाची.
किती वेळ सावली आता ऊन पडायला लागलं त्याच्यामुळं सावली भारी लागती.
तेच ना, सावलीतच भारी वाटत बाई. आता काय तेवढं दोन दांड राहिले तेवढे घेऊन जाऊ ऐक जाता जाता.
हे लाकूड ओढायचं होतं,
काय करते तू? तर बघा आपले कांदे किती मस्त झाले.
लय ओढायचं ते,
आणि जरा सावलीच्या याच्यात थोडे वसव्याला हे राहते बरं कांदे, आहे की नाही?
लय मोठं आहे ते, बारीक बारीक राहते वासाला.
बारीक राहते कांदे.
म्हणलं ते लाकूड घेऊ पण ते निवडा ना.
नाही वाडा ना का? जाऊ दे बाई, पिच्चू काट तिथं काटे येले. हा ना,
मेलं वाळायला असलं बरं येईल सरपणाला.
जाऊ दे आता काय. चला आता तेवढे दोन दांड राहिले तेवढे घेऊन टाकू मग खुरप. चला आता भरपूर टाईम झाला, आता तेवढे दोन दांडा घेतो. आणि आरुष पप्पा गेले तिकडं
ताण काढतो म्हणे ना.
दांड काढते का? आणि आपल्याला इथलं काढायला लावलं का
हा इकडंच.
बाई? चिमुकाटी गवत आहे. वासरा लिंक खायला का मग? का ग खायला का मग का नको?
हा वासराला नको त्याला पिवळं होईल.
हा का, जाऊ दे मग ती टाकून वरती. हे झाडाचे बसवे नाही ना, हे इकडच्या वापरले कांदे का एवढे खास नाही येणार, पण बरं आहे आता. इथं जर नसते लावले ना तर मग लगेच पडीत होऊन जाते रान.
लगेच पिवळं व्हायला लागलं जबरदस्त.
हा ना मग तेच ना मग. चला आता एवढं झालं का घरी जाणार आहे आता काय.
घरी जायचं आता.
हा ना मग लय भूक बी लागली.
चांगलं चली झालं आपल्या बांधाला
तोडल्या ना तरी बी ब बऱ्यापैकी आरुष पप्पाना.
थोडंसं.
चला आता एवढं घेऊन आणि जातो आता घरी. पोरं बी उठले असतील आता.
पोरं उठले असं ना, जेवणाचा टाइम झाला आता.
गवत आहे तेवढं गवत घेऊन घरी वासराला. बघा आता कवितांनी गवत पण घेतलं वासराला. कडा काठाचं विहिरीच काढायला गवत होतं, दशी गिन्नी गवत आणि तेन घेऊन आता चाललेलो आहे.
या इथं राहिलं ते गवत येऊ या उपटीत.
हा राहिलं का दांड राहिला का?
हा ये बघ दांड राहिले इथे.
पुढं मुड राहिलं का गवत?
हा या राहिलं.
हा ना मग दांडच राहिला का तिथं? मी ह्यो दांड काढीत काढीत आणते मी. बघा एवढे कांदे होते आणि दोन तीन तासात खुरपून झाले की नाही आपले.
हा बारा वाजता अकरा वाजता.
मग बारा वाजता अकरा साडे अकरा वाजता आलतो. अर्धा एकर एक असतील एवढे झालेले.
हो अर्धा
बघा कांद्याची पात बी भरपूर मोठी झाली. आणि हा दुसऱ्या कांद्याचा टप्पा या हा आता खुरपायवरच, पण आता याला एकदा जशी पाणी देऊन म्हणजे मग बरं राहील. चला आता चाललो घरी, भरपूर टाईम झाला, तीन वाजत आले आता.
तीन वाजता आले ना.
हा ना मग पोरं उठले असते.
पोरं उठले आता.
लय ताण लागली बाई मला तर खरंच.
पहिले ताण लागली. आता घरी गेलं बरोबर पाणी आणा.
हा ना पाणी हा पाणी पिऊ दर्शिक बसू मग चालून देऊ काम. चला मग आता घरी काय. बघा आता आलो घरी आणि आता तीन वाजले तर भरपूर टाइम झाला आम्हाला कांदे खुरपायला. आणि बघा आपली चिल्लर पार्टी आरा पण आली आता शाळेतून. आरा ड्रेस नाही बदलायचा तुला?
बदलायचं.
जाय मग पटकन होय. जेवण करायचं ना? आणि दोन पाच चिल्लर पार्टी. काय चिल्लर पार्टी काय चालू आहे? काय चालू आहे?
फोन पाहिजे.
फोन पाच. शंभू झोप नाही झाली का? इकडं मम्मीचं आणि छोट्या पिल्लाच पा काय चालू आहे. लय गप्पा चालू आहे काय? चला चला मम्मी जेवायच नाही का? मम्मी उपवास आहे, मंगळवार आज.
या पिल्लू.
ए चला आता जेवण करायला. ए चला अरे पोरा ए चल. बघा आता आबान ते बसले जेवायला. काय आज मग
झाले कांदे खुरपायचे?
झाले ना हो.
झाले?
मग मग तुम्ही तर काय आले नाही, तुम्ही मस्त बकऱ्या चारायला गेले तर काय येईनच नाही म्हणलं.
चालले लवकर खुरपील.
आता चला आपण काय सगळे उस्तोर आलोच नाही आम्ही घरी.
बिल थोडे तर होते ना.
हा ना मग
थोडेच होते.
पाच मम्मी ना मस्त आम्ही ऑरत गेलो होतो तर खिचडी बनवून ठेवलेली आहे. ए यारा चाल ना जेवायला. पहा मस्त अशी मसाला भात बनवून ठेवला मम्मीने आम्ही येऊपर्यंत. आणि आता आम्हाला जेवण करायचे. या मस्त दुपारच्या वरी आता जेवण चालू आहे. खिचडी भात बनवला मम्मीनी, या सगळेजण खायला.
तर बघा आता बसलो जेवण करायला आणि आज गरमागरम दुपारच्या वेळी मस्त मम्मीनं खिचडी बनवलेली आहे. एकच नंबर खिचडी झाली.
मस्त झाली ना, बिना मसाले चिकन एकदम साधे सोप्या पद्धतीने मसाले भात बनवला, खिचडी एकच नंबर.
मस्त.
आणि चिल्लर पार्टी पा बसले जेवायला. आय काय झालं खिचडी? अरा शंभू काय झालं खिचडी? मम्मी शंभू बायला कसं म्हणून राहिला तेव्हा. मम्मीच काय चालू आहे?
मम्मी देवाची भांडी दुसऱ्या रंजनी.